नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण कालच्या भागात बघितलं होतं, ते निकी तांबोळी हिने टास्कमधून घेतला माघार. आता अभिजित सावंतला एवढी दुखापत असून देखील तिने टास्कमधून माघार घेतला होता, पण ती आजच्या भागात आपण बघायला मिळणार आहे, कारण की ते अभिजित सावंतला बोलते, तिथे लिव्हिंग बेडरूम एरियामध्ये ते बसलेले आणि तिथं बोलते की अभिजित, जर का मला ट्रॉमा नसता ना अंधाराचा, तर मी एवढा फाडून टाकला असता ना हा टास्क, कारण की हा टास्क माझ्यासाठीच बनलेला होता. ह्या टास्क, कारण की मी खतरो के खिलाडी हे सगळं काय खेळून आलेले, मला माहिती हा टास्क फिजिकल टास्क कसा खेळायचा असतो, वळायचं बिडायचं कसं असतं, शोधायचं कसं असतं. पण मला ट्रॉमा होता अभिजित, आणि ह्या ट्रॉमावरती ही सगळीजणं हसत होती, ते मला चांगलं नव्हतं वाटत. ह्यांनी तरी मला सपोर्ट करायला पाहिजे होता. ह्यांना प्रत्येकाला काही ना काहीतरी ट्रॉमा असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कारण की अंकिता पण हसत होती, पण अंकिताने ह्याच ट्रॉमाबद्दल मला भांडी घासायचा ट्रॉमा आहे असं ती बोलली होती. पण निकीला जर का त्या अंधाराचा ट्रॉमा असेल, पण त्याच्यावरती ते हसत होती. पण मला तर वाटते की रितेश भाऊ नक्कीच त्याच्यावरती क्लास घेणार आहे अंकिताचं पण, की अंकिता तुम्हाला जर का भांडी घासायचा ट्रॉमा असू शकतो, तर तुम्हाला या निकीचा ट्रॉमापासून तुम्हाला प्रॉब्लेम काय? म्हणजे तुम्ही पण तुमचा तो ट्रॉमा पण म्हणजे नाटकच होतं का काय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की निकीने खरंच या टास्कमध्ये फाडून टाकलं असतं का निकी पुन्हा एकदा नाटक करते? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.